सध्याच्या डिजिटल युगात फेसबुक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून जुळलेली मैत्री एका तरुणीच्या आयुष्याचा काळा अध्याय ठरलाय. 4 वर्षांपूर्वी एका साध्या ओळखीने सुरू झालेला हा प्रवास पीडितेच्या भयावह अनुभवाने अखेर संपला. उल्हासनगरमधील 27 वर्षीय महिलेसोबत झालेल्या बलात्कार, ब्लॅकमेलिंग आणि शारीरिक छळाच्या घटनेने या शहराला पूर्णतः हादरून सोडले. आरोपी सुनील हिरानंदनी व त्यांच्या कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल झाला असून सध्या पोलीस आरोपींचा शोध घेताना दिसत आहेत. विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी सांगितलं.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विनोद चौक येथे राहणारी एक 27 वर्षाची महिला आहे. तिची फेसबुकवरून मार्च 2021मध्ये एका मुलाशी ओळख झाली. त्याच्यानंतर त्यांचे मैत्रीत रूपांतर झाले. त्यानंतर सदर मुलाने तिला मैत्रीतून एका ulhasnagar 3मधील डॉल्फिन क्लब लॉजवरती नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओद्वारे ते व्हायरल करेल याची धमकी देऊन तिच्याबरोबर पुन्हा तिला त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडले. लग्न झाल्यानंतर त्या मुलाने आणि त्याच्या नातेवाईकांनी, सासरकडच्या अनेक व्यक्तींनी, सासू असेल, नणंद असेल, इतरांनी मिळून तिला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक व मानसिक त्रास दिला. त्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारे दुखापतसुद्धा केलेली आहे. काही घरच्यांकडून काही वस्तू आणि पैसेसुद्धा आणायला भाग पाडलेले आहे. या सर्व गोष्टीबाबत सदर महिलेने माननीय उल्हास कोर्टामध्ये तक्रार दिली, फिर्याद दिली आणि माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गौड हे करत असून त्याबाबत तपास चालू आहे.